ते नॉमिनल फीज म्हणजे शंभर रुपये फीस ते याच्यासाठी कलेक्ट करतो आपण की ती जी बाई येते आपल्या इथे, तर तिला जाण्या येण्याचा तेवढा खर्च द्यायला लागतो, म्हणून आपण ते शंभर शंभर रुपये जमा करतो, आहे की नाही? ते येईल तर मग आपण तिला काय करू, जाण्या येण्याचा खर्च देऊ. आता तिला राहायचं म्हणजे कसं, तर मी तुम्हाला सांगतो, त्याची आमची कल्पना अशी असते की समजा सकाळी नाश्ता आणि जेवण, समजा आपलं आहे, आपलं आडनाव मेश्राम, मेश्राम ताईकडे ती ताई नाश्ता आणि जेवण सकाळचं करेल.
मिश्रा.
आणि तुमचं नाव ताई? तुळजाबाई. तर सायंकाळी ते तुळजाबाईच्या इथं राहील, संध्याकाळचं जेवण याच्याकडे. तर वीस लोकांकडे, म्हणजे एकावर भार येणार नाही, सगळ्या येईल की नाही?
नाही नाही, सगळ्यांना सगळ्यांना.
मग वीस लोकांच्या घरी ते राहील आणि ती राहिल्यानंतर तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी विचारता येतात, आपल्या डोक्यातलं काढता येतं.
हो.
आतापर्यंत तर काही असा काही प्रयोग आपण केला नाही. तुम्हाला नाही वाटत काय प्रयोग चांगला राहील म्हणून, की ज्याला त्याचं नॉलेज आहे, आपल्या धम्माच्या बाबतीत ज्याला ज्ञान आहे, तर ती व्यक्ती तुमच्यामध्ये राहून तुमच्या बऱ्याचशा शंकाचा निवड म्हणजे शंका सॉल्व्ह करेल. आणि ते केल्यानंतर इथे एक ऊर्जाचा संचार आहे की नाही? बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीत नाही, तर त्या शिबिरातून पुष्कळ बदल आम्ही समजा मागच्या वर्षी जवळपास धामणगाव रेल्वे आहे की नाही त्या साईडला आयोजित केले होते शिबिर, तर तिथं आम्हाला चांगला रिस्पॉन्स आहे. तर आपल्या बडनेऱ्यातही ते आपल्याला ऑर्गनाईज करायचं आहे. तर आपली जर संमती असेल तर आपण थोडंसं याच्यावर थोडा विचार करा. म्हणून तेही सांगायला आलो आपल्याकडे की जर आपण असा विचार केला तर पंचवीस बाया जमवणं काही मोठी गोष्ट नाही.
नाही जमत.
नाही जमते ना बाया, पण जास्ती राहिले तर काही प्रॉब्लेम नाही बरं, पण मिनिमम पाहिजे, म्हणजे जिथून इथं ते येण्या जाण्याचा. आणि असं वाटून घेतलं एका घरी सकाळी, एका घरी संध्याकाळी, तर कोणाला काही प्रॉब्लेमच नाही. सकाळी नाश्ता जेवण एकाच्या इकडे, संध्याकाळी एका इकडे जेवण, जिथं जेवण करून संध्याकाळी तिथं ते बाई झोपण. तर एका बाईला झोपायची तर अरेंजमेंट होते की नाही?
होते होते.
होते की नाही? तर मग याच्यावर तर काही भार येणार नाही आपल्यावर.
कुठेही होते, कुठेही होते, विहारातही होते, सगळ्या आहे कसं आहे.
नाही नाही, जिथं हे कसं आहे तुमची कसं आहे ते बाई आहे ना, लेडीज ते बाई आहे, तर ते कसं ते आपल्यासोबत चर्चा होईल ना, जिच्या घरी राहील तिच्या इथं ते चर्चा करते.
हेच तर आहे ते ना, ते पाहिजे. हो. नाही नाही, बरोबर आहे ते.
तुम्ही संध्याकाळी तुम्हाला तिच्या इथं चर्चाही करायला मिळेल, आहे की नाही?
हो, बरोबर.
कसं असते की ट्रेनिंग म्हटल्यानंतर जरासं माणसं व्यवस्थित तयार होतात, आहे की नाही? आपलं तर हे चाललंच आहे, नमो तसं तुम्ही करूनच राहिले, त्याच्याबद्दल काही वाद नाही, पण आपल्या मनानं चाललं आहे. आपल्या याच्यात जर काही बदल घडला किंवा कसं घ्यायला पाहिजे, पूजापाठ कशी घ्यायला, त्याची काही एक विधी आहे, आहे की नाही? काही ना काही असेल त्याचं जर थोडंसं ट्रेनिंग, एखाद्या गोष्टीचं ट्रेनिंग घेतल्यावर फरक पडतंय की नाही?
आहे आहे आहे. ट्रेनिंग घेतल्याशिवाय समजणार नाही.
समजणार नाही ना, आहे की नाही? तर आमची अशी
शाळा शाळेसारखा अभ्यासच आहे हा एक प्रकार.
एक प्रकारचा अभ्यासच आहे की थोडासा जर अभ्यास आपण केला तर होईल की नाही?
हो हो.
तुमची सगळ्यांची इच्छा काय? तुमचं एक प्रपोज चांगला आहे का उपक्रम?
आहे नाही, चांगलं आहे, चांगलं चांगलं आहे.
ताई तुमचं काय, तुमची इच्छा असेल तर, कारण की कसं आहे की हे जर आपण हे केलं तर आपल्या याच्यात कसं होईल, कोणाला आपल्याला चांगला म्हणजे जो एखादा ट्रेनिंग देते की नाही तर त्याच्यात बऱ्याचशा गोष्टी आपल्याला माहीत होते, शिस्तही माहीत होते आपल्याला, आपण काय चुकून राहिलो हेही माहीत होते.
माहिती.
बाहेरच्या माणसानं सांगितलं तर ऐकतो आपण, पण बाईनं माहीत आहे, ताईला सगळं काही माहीत आहे, पण त्या ताईनं म्हणलं तर ह्या ताईला राग येते,
हो. बरोबर आहे.
नाही नाही, ते बरोबर आहे, चुकीचं नाही.
आहे की नाही? तर बाहेरच्यानं सांगत तो ट्रेनिंग देईल आपल्याला, ते सांगेल तर आपल्यामध्ये बदल घडेल. होऊ शकते तुमच्यातलाच कोणी असं होईल की त्याला वाटेल की मी बी झाल्या पाहिजे, आहे की नाही?
नाही नाही नाही, विहारा विहाराला वेगवेगळं करा.
हा वेगवेगळं. तर एक सूत्र माझी इच्छा अशी आहे की आपल्या इथं समजा बडनेरा आहे, हे पूर्ण बडनेरा आहे, ते एकेका विहारात आम्ही अरेंज करणार आहे. ते जर असं राहिलं तर मग कुठेही समजा बडनेऱ्यात कोणत्याही विहारात गेलं ते एक सारखीच वंदना होईल, एक सारखंच सगळं काही होईल.
वंदना.
म्हणजे मग एक मॉडेल तयार होते की नाही?
हो हो.
चुकीचं आहे का? तो पहिला प्रयोग आपण आपल्या घरी करू, जिथं माझ्या घर आहे तिथं मी पहिले करीन अशी माझी इच्छा आहे. माझा हक्क आहे इथं, माझा भाऊ आहे तो, म्हणून मी हक्कानं आलो इथं. तर तुमची सगळ्यांची इच्छा आहे ना,
काही काही हरकत
नाही नाही, बरोबर आहे ते.
आहे की नाही?
नाही.
आमची इच्छा अशी की असं मॉडेल तयार होईल, आहे की नाही? तर असं एक करायचा विचार हा झाला पहिला. तर जर आपली संमती असेल तर एक तुम्ही तुमच्यात असं ऑर्गनाईज म्हणजे तुमची मीटिंग घेऊन तुम्ही ठरवून घ्या, लिस्ट बनवा, कलेक्शन करा आणि मला सांगा. तर मग आपण काय करू, त्या प्रोसेसनं लागू. म्हणजे आम्हाला इथून नाही, इथून आम्हाला तिथं मुंबईला राजगृहामध्ये परमिशन घ्यायला अपॉइंटमेंट करतात एका बाईची, मग ते डेट देतात, त्या तारखेला मग त्या येतात आणि दहा दिवस आपल्या इथे राहतात आणि आपल्या ते शिबिर घेतात.
हो, चांगलं आहे ना.
आहे ना? चांगलं आहे की नाही? आता शंभर रुपये काही मोठी गोष्ट नाही आहे, नाही काही
नाही नाही, चांगलं आहे.
हजार हजार
जास्ती पैसे नाही. ते एवढ्यासाठी की तिला द्यायचं काय, आपल्याला जे शिकवून राहिले त्याला आपल्या याला देऊ, आपण स्वाभिमानी आहोत, काय कोणाचं पाहिजे
शाळेमध्ये आपण फी देऊन देऊ.
हा नाही. तर ही झाला एक गोष्ट. आणि दुसरं माझा अशी कल्पना होती, आपलं आता हे वर्ष जे आहे हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे संविधानाचं. संविधान आहे की नाही? आणि आता काय होऊन राहिलं, संविधानावरच हमला होऊ राहिला, सगळ्याला माहीत आहे, सगळे म्हणते आता जे नाही ते संविधान म्हणून राहिलं. कोण म्हणून राहिलं? कारण की त्याला माहीत आहे की आता संविधानाशिवाय इलाज नाहीये. पण संविधान आहे पण ते लागू नाही करून राहिले बरोबर. आता मला सांगा, इथं एवढ्या दोन अडीच वर्ष झाले नगरसेवकाच्या निवडणुका झाल्या का? दोन अडीच वर्ष झाले. संविधान तर म्हणते की बुवा ज्या दिवशी संपन त्याला एक दिवसही विलंब नाही झाला पाहिजे आणि पटकन घ्यायला पाहिजे. गव्हर्नमेंटच्या शाळा आहेत आपल्या, त्या बंद होऊन राहिलेल्या आहेत, आहे की नाही? आता आपल्या याच्यातही असं आहे की बऱ्याच जणांना आपल्याला संविधान म्हणजे काय हे माहीतच नाही.
तर त्याची एक जागृती करा म्हणून एक असा सायंकाळच्या वेळेस किंवा तुम्ही जसं म्हणाल तिथं जास्तीत जास्त लोक एवढ्यासाठी पाहिजे की आपण त्याला काय करू की सगळ्याला माहिती देऊ, म्हणजे संवाद करू. जे आपल्याला हार्ड वाटते की नाही खूप कठीण आहे बस आपलं संविधान, तर सोप्या भाषेमध्ये आपल्याला सांगू आपण, म्हणजे त्याची जागृती करायची आपल्याला. तर त्याच्यासाठी एक असा प्रोग्राम घ्यायचा आहे.
नाही, चांगलं आहे, ठीक आहे.
तर तो एक प्रोग्रामचा प्रोजेक्ट आहे. तर तो तुमची सगळ्यांची इच्छा, और जो ज्यादा जानकार होता है वो ज्यादा जिम्मेदार होता है, बरोबर आहे की नाही?
पण बडनेऱ्यात बडनेऱ्यात बाबासाहेब बडनेऱ्यात बाबासाहेब येऊनही गेले आहेत.
तर आपली जानकारी आपला हा आलेले आहेत ना, बरोबर आहे की नाही? आता तुम्हाला सगळं माहित आहे, मला सांगायची गरजच नाही.
नाही आलेले नाही, एक दोनदा आले. कपिल आहे ना विहार, तिथे येऊन गेलेले आहे.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा, सांगा बरं.
दोन तीनदा आले.
म्हणजे आपला बडनेरामध्ये तसं पाहिलं तर खूप जागृत राहिल्या पाहिजे.
ती जे कपिल मंडळ आहे की नाही, ते बाबासाहेबांनाच दिली होती माझ्या आज्याने.
हा हा अच्छा अच्छा अच्छा
हो, ते कपिल मंडळ खूप मोठं आहे, तर ते कुठं लिखाण कुठं करू म्हणून माझ्या आज्याने बाबासाहेबाला दिले होते.
अच्छा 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 हा हा
आणि कुठं राहतील बाबासाहेब म्हणून तिथे दिले होते.
अच्छा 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 अरे वा, छान गोष्ट.
असं आहे ते.
आणि या निमित्त निघतील ना याच्या.
माझ्या आजीनं बाबासाहेबाचे सगळे किताब जाळून टाकले होते, तर माझी आई खूप शिवा देत होती, बाबासाहेब तुला समजत नाही म्हणे, काय सगळं जाळून टाकले, माझे लेकरं एवढे शिकत होते म्हणे, एवढं चांगलं होतं.
हं. हं. अरे अच्छा, पहा बरं, सांगा बरं.
हो, असं आहे.
तर सगळ्यात महत्वाचा आहे उद्याचा कार्यक्रम आपला सव्वा आठ म्हणजे साडेआठ वाजता तो तिथनं आपण रॅली करू.
ठीक आहे.
सकाळी साडेआठ वाजता समता चौक म्हणून बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा आहे ना, तिथनं काढू आपण.
हो, आहे.
झालं तर व्हाईट याच्यावर जर आले तर.